त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये. या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी आहे.
हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही.
अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
आमच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका. तुमची सगळी अंडी पिल्ले आमच्याकडे आहेत मिस्टर फडणवीस.
आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे.
आणि मुंबई अमराठी बिल्डरांना विकली आहे तुम्ही, आणि म्हणून तुम्हाला हा ठाकरे ब्रँड नको आहे, कळलं?
आधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. तो ब्रँड होता, तुम्ही नाही आहे. नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही. चहा विकणारा हा जागतिक ब्रँड म्हणून जगामध्ये एस्टॅब्लिश होतो. अशा प्रकारचा ब्रँड निर्माण करणारा आमचा पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये. या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी आहे. काही उचक्के रोज सकाळी उठून मोदींना प्रश्न विचारतात, पण अशा उचक्यांना उत्तर हे मुंबईच्या जनतेने दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये दिलं.
देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँडची ब्रँडची फार चिंता आहे. ती चिंता नसून भीती आहे. देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड नाही, हा नाही तो नाही म्हणतात ना काहीतरी ते. बेस्ट निवडणुकीमध्ये कसा बँड वाजला हे मी रविवारच्या माझ्या रोखठोकमध्ये लिहिलेलं आहे. बी एस टीच्या जे डेपो आहेत बी एस टीचे, काय अख्खी मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या पंखाखालच्या बिल्डरांनी ताब्यात घेतलेली आहे. या मुंबईचं लोढाकरण आणि कंबोजीकरण कसं झालेलं आहे हे खरं म्हणजे मीडियाने मराठी माणसासमोर आणलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा गट घुसवला. का घुसवला माहिती आहे आपल्याला? भविष्यामध्ये बी एस टी बंद पाडायची, आणि बी एस टीच्या डेपोचा जो रिडेव्हलपमेंट करायचा आहे बिल्डरांच्या माध्यमातून, त्यांच्या लाडक्या प्रसाद लाडेसुद्धा बिल्डर आहेत, त्यावेळेला या मुंबईतल्या सर्व बेस्ट डेपोच्या डेव्हलपमेंटमध्ये आपल्या बिल्डरांना घुसवता यावं म्हणून त्यांनी कर्मचाऱ्यांच्या पदपेढीवर आणि पर्यायानं कामगारांवर नियंत्रण मिळवण्याचा हा प्रयत्न केला आणि त्यासाठी पाच पाच हजार मतं रुपये देऊन मतं विकत घेतली. अठराशे मतं अवैध, माझ्या तोंडावर आकडे आहेत, अठराशे मतं अवैध ठरवण्यात आली. आमच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका, तुमची सगळी अंडी पिल्ले आमच्याकडे आहेत. मिस्टर फडणवीस, तुम्ही आम्हाला काय सांगताय? हे छोटे मोठे बिल्डर चिल्लर पिल्लर घेऊन तुम्ही राज्य करताय आणि मुंबई अमराठी बिल्डरांना विकले आहे तुम्ही, आणि म्हणून तुम्हाला हा ठाकरे ब्रँड नको आहे. कळलं?
फडणवीस आणि अ, शिंदेमध्ये ब्रँड कोणाचा, लोकप्रियता कोणाची?
नाही ते तर नाही नाही कोणाचा हा हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिराती, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपये खर्च झाले ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी. अमरावतीमध्ये.